नमस्कार. क्रांती सूर्य महात्मा ज्योतिराव फुले यांच्या जयंतीनिमित्त मी स्वलिखित काव्य तयार केलेले आहेत, ते आपणासमोर सादर करीत आहेत. संपूर्ण भारतवासियांचे आदराचे स्थान, संपूर्ण भारतवासियांचे आदराचे स्थान, झिजून स्वतःचा देह, झिजून स्वतःचा देह, केले सर्वांचे कल्याण, केले सर्वांचे कल्याण. न केला कधी कुणाचा धिक्कार, न केला कधी कुणाचा धिक्कार, प्रत्येक व्यक्तीचा आणि अनाथाचा केला स्वीकार, आणि अनाथाचा केला स्वीकार. जगा आणि जगू द्या हा मंत्र होता मुखी, जगा आणि जगू द्या हा मंत्र होता मुखी, त्यासाठी समाजाशी लढले आणि लावली प्राणाची बाजी, आणि लावली प्राणाची बाजी. विचाराची प्रगल्भता तर होती किती मोठी, विचाराची प्रगल्भता तर होती किती मोठी, मनातील विचार काढले पाना लिहुनी पानावरती, लिहुनी पानावरती. सत्यासाठी झगडले, सत्यासाठी झगडले, न्यायासाठी किंमत मोजली मोठी, सत्यासाठी झगडले, न्यायासाठी किंमत मोजली मोठी, अंधारातून प्रकाशाकडे नेण्यासाठी दिली स्वतःची आहुती, दिली स्वतःची आहुती. आपल्या करवी झाला सर्व बंधनातून मुक्त समाज, आपल्या करवी झाला सर्व बंधनातून मुक्त समाज. कितीही दिल्या मानवंदना, कितीही दिल्या मानवंदना, तरी ऋणमुक्त होणार नाही समाज, ऋणमुक्त होणार नाही समाज. मिळाली आपल्याला महात्मा पदवी, मिळाली आपल्याला महात्मा पदवी, ही होती आपल्या कार्याची पावती, होती कार्याची पावती. करीते विनंती सरकारला, करीते विनंती सरकारला, भारतरत्न पुरस्काराने सन्मानित करा फुले दाम्पत्यांना, फुले दाम्पत्यांना, माझ्या मायबापांना, माझ्या मायबापांना, माझ्या मायबापांना. धन्यवाद.